विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसावर आहेत आणि अशातच आता अ, जे विविध पक्ष असतात त्यांच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीपच्या वतीने आज नागपूर शहर प्रदेशची एक बैठक आमदार निवास येथे झालेली आहे. आपण हे बघू शकता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीपचे हे पदाधिकारी आहेत का इथे यांची एक बैठक झाली. विधानसभा निवडणुकी संदर्भात यांची ही बैठक झाली. आमच्यासोबत अ, माजी आमदार उपेंद्र शिंदे आहेत. अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज तुमची अ, आमदार निवासामध्ये बैठक झाली, काय बैठकीमध्ये काय ठराव झाला तुमचा?
काय, आम्ही आमच्या विदर्भाचा दौरा हा बारा तारखेपासून सुरू झाला. बारा तारखेला आम्ही पहिल्यांदा अमरावतीला गेलो आणि अमरावतीवरून मग तिथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन मग आम्ही वर्धेला आलो. काल वर्धेला आमचे मुक्काम झाला. आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथून आम्ही निघालो. संध्याकाळी सहाची बैठक होती इथं नागपूरला, त्या निमित्ताने आम्ही इथं निघालो आणि इथं सगळ्यांचे मतं जे आहेत ते जाणून घेतलेत आणि इथून उद्या सकाळी भंडाऱ्याला जायचं आहे आणि भंडाऱ्यावरून गोंदिया, गोंदियावरून मग ब्रह्मपुरी आणि ब्रह्मपुरीवरून परत पंधरा तारखेला सायंकाळपर्यंत परत यायचं आहे. अशा प्रकारे तो दौरा आहे आणि त्या दौऱ्याचे एकच महत्त्व आहे की येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुका आम्ही लोकसभेच्या वेळेस महाविकास आघाडी बरोबर होतो आणि महाविकास आघाडी बरोबर असताना आता विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याबाबत आम्ही
म्हणजे स्वबळावर लढणार.
सोबत आता त्यांनी लक्षच नाही दिलं तर तो स्वबळावर
तुमचं तुमचं नाव सांगा सर्वात प्रथम.
मी उत्तमराव गवई, रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय संघटक आहे.
आणि
आजच्या बैठकीचा महत्त्वाचा मुद्दा तुमच्या समोर मी मांडतो आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत राहुल गांधी यांनी केलेल्या आव्हानानुसार भाजपाला चारशेचा पारचा नारा सफल होऊ द्यायचा नाही म्हणून इंदिरा आघाडीला आम्ही मतदान केलं आणि महाराष्ट्रात एक काँग्रेसचा उमेदवार त्याची संख्या एकतीस पर्यंत आम्ही पोहोचवली. दुर्दैवाने आम्ही केलेल्या आव्हानाला काँग्रेस प्रतिसाद देत नाही. माननीय शरद पवार साहेबांसोबत आमची काही चर्चा झाली. शरद पवारांनी आम्हाला सांगितलं की काँग्रेसच्या लोकांचा तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही खोरीपाच्या लोकांनी आम्हाला मतदानच केलं नाही किंवा आमचं काम केलं नाही. एकंदरीत महाराष्ट्रातले सर्वच राजकीय पक्ष जातीयवादी आहेत. त्याच्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शिवसेना, बीजेपी हे सर्वच आहे. काँग्रेसला जर असं वाटत असेल तर महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते सुशील कुमार शिंदे असो, पृथ्वीराज चव्हाण असो किंवा आपले नागपूरचे नितीन राऊत असो, मुकुल वासनिक असो, नानाभाऊ पटोले असो, या सर्व लोकांना आमचं खुलं आव्हान आहे. खरंच काँग्रेसला आम्ही मतदान केलं नाही हे तुम्ही सिद्ध करून दाखवा. अमरावतीचा बळवंत वानखडे त्याला कोणी निवडून आणलं, वर्धेचा अमर काळे याला कोणी निवडून आणलं. आम्ही इमानदारीनं मदत केल्यानंतरही गरज सर्व आणि वैद्य मिरो अशी जी काँग्रेसची भूमिका आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या घोषित होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही रिपब्लिकन पक्ष स्वबळावर चाळीस ते पन्नास जागा महाराष्ट्रात लढवणार आहोत. त्याच्यात अमरावतीचे चार असतील उमेदवार, वर्धेचे चार असतील, भंडारा, चंद्रपूर, नागपुरातले असतील, उत्तर नागपूरची जागा असेल, नांदेड, औरंगाबाद, जालना ह्याही जागा असतील. एक तुम्हाला सांगतो, आम्ही बीजेपीला कदापि मतदान करणार नाही. पण एक सांगतो, काँग्रेसलाही जर माज आला असेल तर त्यांचा माज उतरवण्यासाठी आम्ही तिसऱ्या आघाडीचं सहकार्य देऊ, का त्यांना सहकार्य करून आम्ही काँग्रेसला त्यांची जागा दाखवणार असा संकल्प.
तुम्ही तुम्ही म्हणाले की तिसरी आघाडी, म्हणजे तिसरी आघाडीमध्ये तुमच्या कोण कोण राहणार? कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक म्हणजे अनेक गटामध्ये विखुरलेली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे इतर गट आहे, रामदास आठवले असो, जोगेंद्र कवाडे असो, राजेंद्र गवई असो किंवा बाळासाहेब आंबेडकर असो, यांच्याशी आमचा कदापि कोणता समझोता होणार नाही का त्यांचं सहकार्य घेणार नाही. पण गरज पडल्यास असदुद्दीन ओवैसी एम I एमचा आहे, याच्यासोबतही आम्ही युती करू शकतो. कारण काँग्रेसला त्यांची जागा दाखवण्या हा मुख्य टार्गेट आमचं ठरलेला आहे. हेच आमचे निवेदन आहे.
अजूनही काही जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खोरीपचे जे नेते आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. तुमचा परिचय द्या सर.
अ, जय भीम. मी भाऊ निर्भवणे, रिपब्लिकन पक्ष खोरीपचा महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे.
काय वाटतंय तुम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीप कुठे कुठे म्हणजे विधानसभेच्या कुठे कुठे जागा लढवणार आहेत आणि एकूणच तुम्ही एकला चलोरे अशी तुम्ही भूमिका घेतलेली आहात?
अ, प्रश्न असा आहे, आम्ही एकला चलोरीची भूमिका स्वतःहून घेतलेली नाही, अजून तसा आम्ही निर्णय केलेला नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या सन्माननीय नेत्यांशी चर्चेसाठी संपर्कात आहोत, परंतु त्यांची इच्छा दिसून येत नाही, त्यामुळे नाईलाजाने आम्हाला स्वतंत्र चालण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि ही भूमिका आम्ही पंचवीस सप्टेंबरला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात करणार आहोत. आमची जी ताकद आहे ती विदर्भात प्रामुख्याने चंद्रपूर आहे, ब्रह्मपुरी आहे, चिमूर आहे, मूल बल्लारशा आहे, अर्जुनी मोरगाव आहे, भंडारा आहे, त्याच्यानंतर नागपूर उत्तरचा भाग आहे, त्याच्यानंतर दक्षिण नागपूर आहे, उमरेड आहे, इकडे तिवसा आहे, पुलगाव आहे, हिंगणघाट आहे, अर्जुनी आपलं हे मूर्तिजापूर आहे, वाशिम आहे, भुसावळ आहे, त्याच्यानंतर नांदेडमध्ये उत्तर नांदेड आहे, देगलूर आहे, उदगीर आहे, संभाजीनगर पश्चिम तो आहे, त्याचबरोबर धुळ्याचा मतदारसंघ आहे, त्याबरोबर मुंबईचे एक तीन मतदारसंघ आहे, धारावी आहे, सायन आहे, त्याच्यानंतर शिवाजीनगर गोवंडीचा मतदारसंघ आहे, कल्याण आहे, डोंबिवली आहे, त्याच्यानंतर अंबरनाथचा राखीव मतदारसंघ आहे.
म्हणजे एकूण किती जागा?
साधारणतः चाळीस जागांचं आमचं टार्गेट आहे.
अ, मला एक गोष्ट सांगा, अ, सगळं सर्वांच्या अ, मुखातून मी एकच ऐकलं की आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा केली पण त्यांनी आम्हाला सन्मान दिला नाही.
सन्मान दिलेला नाहीच आहे, कारण आम्ही संपर्कासाठी एक महिना झाला पवार साहेबांची भेट झाल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांची जी नाराजी, काँग्रेसवाल्यांची नाराजी त्यांना सांगितली. खरं तर काँग्रेसच्या गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, मी स्वतः शेंडे साहेब आम्ही प्रचाराला होतो. आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रचार केला, आम्ही अमरावतीत प्रचार केला, आम्ही वर्ध्यात प्रचार केला, आम्ही अकोल्यात प्रचार केला, आम्ही बीड, उस्मानाबाद, सोलापूर, बारामती, पुणे, औरंगाबाद, इकडे रावेर, जळगाव, धुळे सगळ्या ठिकाणी फिरलो, मुंबईतल्या ठाण्यातल्या सगळ्या मतदारसंघात फिरलो. मग आम्ही तुम्हाला मदत केलेली असताना जर तुम्ही ती नाकारत असाल तर तुम्ही कुठंतरी ते आपण काय म्हणतो विसरतात ते आम्हाला. ते जर विसरत, गरज सरो वैद्य मरो, ही जर त्यांची भावना असेल तर मग आम्हाला रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व, खोब्रागडे गटाचं खोरीपचं जे अस्तित्व आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी चाचपणी चर्चा आमची सुरू आहेत. कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि मोठ्या संख्येने इच्छुक आहेत. जवळजवळ चाळीस एक मतदारसंघांच्या मध्ये आमची तयारी सुरू आहे. विशेषतः विदर्भावर आम्ही जास्त टार्गेट केलं आहे.
महाविकास आघाडीला म्हणजे खोरीप जे आर पी I खोरीपचे जे नेते आहेत त्यांनी निश्चय केलेला आहे, महाविकास आघाडी सन्मान देत नाही, त्यामुळे आम्हाला आमचं जे अस्तित्व आहे ते आम्ही दाखवून देऊ, यासाठी स्वबळावर लढण्याची अ, त्यां स्वबळावर लढण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीपनी एक निश्चय केलेला आहे, महाविकास आघाडी जी आहे त्यांचे नेते जे आहेत ते आम्हाला सन्मान देत नसल्यामुळे आम्ही येणारी जी विधानसभा निवडणूक आहे महाराष्ट्राची ती आम्ही स्वबळावर लढणार आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंदाजे चाळीस जागेवर आमचे उमेदवार उभे राहणार असा निश्चय आता या नागपूर शहरातून, नागपूर प्रदेशमधनं आता या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरीपच्या नेत्यांनी केलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.